नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती मागील वर्षी झालेला पेपर या ठिकाणी आपण घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपणे प्रामाणिकपणे पाहायचा आहे, कारण यामधले जे प्रश्न आहेत पुन्हा परीक्षेमध्ये पडू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा जगामध्ये सातवा क्रमांक लागतो. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा, पुढचा प्रश्न क्रमांक दुसरा पहा, पर्वतीय मृदेला कोणती मृदा म्हणून ओळखले जाते? पर्वतीय मृदेला खालीलपैकी कोणती प्रकारची मृदा म्हणून ओळखले जाते? विद्यार्थी मित्रांनो, पर्वतीय मृदेला अपरिपक्व मृदा म्हणून प्रामुख्याने ओळखले जाते. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा पहा, महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा बघा कोणता आहे? तर महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर हा जिल्हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. बघा, पुढचा प्रश्न पहा, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर मेळघाटचा व्याघ्र प्रकल्प अमरावती या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा, पुढचा प्रश्न पहा, कोणते लाकूड असते फर्निचरसाठी प्रामुख्याने वापरले जाते? बघा, खालीलपैकी कोणते लाकूड हे प्रामुख्याने फर्निचरसाठी वापरले जाते? विद्यार्थी मित्रांनो, फर्निचरसाठी सागाचे लाकूड प्रामुख्याने फर्निचरसाठी वापरले जाते. विद्यार्थी मित्रांनो, बघा, पोलीस भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वाचं या ठिकाणी पुस्तक आलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा पुस्तकाचं नाव पहा, पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा एकूण 411 प्रश्नपत्रिका यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, राज्य राखीव पोलीस बल म्हणजे SRPF असेल, पोलीस बँड्समॅन असेल, कारागृह पोलीस असेल, लोहमार्ग पोलीस, विद्यार्थी मित्रांनो या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा यामध्ये 411 यामध्ये एकूण प्रश्नपत्रिका देण्यात आलेल्या आहेत. बघा, यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला या ठिकाणी अचूक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा यामध्ये 16,951 यामध्ये एकूण प्रश्न यामध्ये देण्यात आलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा 2023 मध्ये झालेल्या 80 प्रश्नपत्रिका यांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे पुस्तक बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं हे पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो, लेखन आणि संकलन बघा विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांनी या पुस्तकाचं लेखन आणि संकलन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकाची किंमत बघा 595 एवढी या पुस्तकाची किंमत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची लिंक आहे आणि किंवा तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. बघा पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कोयना नदी कृष्णा नदीला येऊन मिळते? बघा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी कोयना ही नदी कृष्णा या नदीला येऊन मिळते? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, महाबळेश्वर या ठिकाणी कोयना नदीला कृष्णा नदी ही येऊन मिळते. ऑप्शन क्रमांक 4 आपले या ठिकाणी योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा पहा, खालीलपैकी कोणता एक मासा आहे जो खादाड असून सर्व लहान मासे आणि कोळंबी खाऊन टाकतो? बघा खालीलपैकी कोणता एक मासा आहे जो खादाड मासा आहे तो लहान मासे आणि कोळंबी खाऊन जगतो, तर तो कोणता मासा असेल तर बोंबील हा मासा तो खादाड असून लहान मासे आणि कोळंबी खाऊन जगतो. बघा पुढचा प्रश्न पहा, राष्ट्रीय कृषी विकास योजना RKVY खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? बघा राष्ट्रीय कृषी विकास योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलेली योजना आहे? विद्यार्थी मित्रांनो, ही योजना सन 2007 मध्ये ही योजना सुरू करण्यात आली होती. बघा पुढचा प्रश्न पहा, भारतामध्ये दर किती वर्षांनी पशुगणना केली जाते? बघा भारतामध्ये दर किती वर्षांनी पशुगणना केली जाते? विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये दर 4 वर्षांनी पशुगणना ही केली जाते. बघा पुढचा प्रश्न पहा, शोक, झास्कर आणि गिलगिट या नद्या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? बघा शोक, झास्कर आणि गिलगिट या नद्या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? विद्यार्थी मित्रांनो, या सर्व ज्या नद्या आहेत सिंधू या नदीच्या त्या प्रमुख उपनद्या आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतामधले कोणते राज्य आहे तंबाखूच्या उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य आहे? बघा भारतामध्ये तंबाखूच्या उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य कोणतं आहे? तर आंध्र प्रदेश हे राज्य तंबाखूच्या उत्पादनामध्ये अग्रेसर राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, सोलापूर विजापूर हुबळी हा राष्ट्रीय महामार्ग किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? बघा सोलापूर विजापूर हुबळी हा राष्ट्रीय महामार्ग किती क्रमांकाचा मार्ग आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर विजापूर हुबळी हा राष्ट्रीय महामार्ग 13 क्रमांकाचा तो राष्ट्रीय महामार्ग आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात? बघा खालीलपैकी कोणत्या एका नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो, कोसी या नदीला बिहारचे दुःखाश्रू असे म्हणतात.
बघा पुढचा प्रश्न बघा, लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण कोणत्या एका मृदेमध्ये सर्वात जास्त असते? बघा लोह आणि ॲल्युमिनियमचे प्रमाण सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या एका मृदेमध्ये त्यांचं प्रमाण असते? तर विद्यार्थी मित्रांनो जांभी या मृदेमध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचं प्रमाण हे सर्वात जास्त असते. बघा पुढचा प्रश्न बघा, अभयारण्याची संख्या व त्यांचे क्षेत्रफळ सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? बघा विद्यार्थी मित्रांनो अभयारण्याची संख्या आणि क्षेत्रफळ यांचे सर्वात जास्त संख्या खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 राहील, महाराष्ट्र राज्यामध्ये अभयारण्याची संख्या आणि त्यांचं क्षेत्रफळ हे सर्वात जास्त आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, जम्मू काश्मीर या राज्यामधला सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा जम्मू काश्मीर या राज्यामधला सलाल हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो सलाल हा जो जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे चिनाब या नदीवरचा तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य बघा खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये सर्वात जास्त तांबे उत्पादन करणारे राज्य कोणतं आहे? विद्यार्थी मित्रांनो झारखंड या राज्यामध्ये सर्वात जास्त तांब्याचं उत्पादन हे होत असते. बघा पुढचा प्रश्न बघा, जैतापूर हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये येतो? जैतापूर हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? जैतापूर. तर विद्यार्थी मित्रांनो जैतापूर हा अणुऊर्जा प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याचे बघा महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी किती किमी आहे? बघा महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम लांबी सुमारे किती किमी आहे? तर विद्यार्थी महाराष्ट्र राज्याची पूर्व पश्चिम जी लांबी आहे ती 700 किमी एवढी. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणतं एक स्थान आहे जे महाराष्ट्रामध्ये ऊर्जा निर्मितीचं केंद्र नाही? बघा खालीलपैकी कोणतं एक स्थान आहे ज्या ठिकाणी ऊर्जा निर्मिती होत नाही? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, अंबरनाथ या ठिकाणी ऊर्जा निर्मिती केंद्र हे नाही. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती एक नदी आहे वर्धा नदीची उपनदी आहे? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी नदी वर्धा नदीची उपनदी आहे? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील, पैनगंगा ही नदी वर्धा या नदीची प्रमुख उपनदी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कशाचं स्थान आहे? बघा पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये खालीलपैकी कशाचं स्थान आहे?
विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 राहील पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये वाईचं स्थान आहे. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा खालीलपैकी कोणती भाताची संकरित जात नाही? खालीलपैकी कोणती एक भाताची संकरित जात नाही? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 हिरामोती ही भाताची संकरित जात नाही, बाकी सर्व भाताच्या जाती आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा महाराष्ट्राच्या पठारी भागामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा ही सर्वात जास्त प्रमाणामध्ये विखुरलेली आढळते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्राच्या पठारी भागामध्ये बघा कोणत्या प्रकारची मृदा सर्वात जास्त प्रमाणामध्ये विखुरलेली मृदा आहे? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील पठारी भागामध्ये काळी मृदा सर्वात जास्त विखुरलेली मृदा आहे. बघा पुढचा प्रश्न बघा खालीलपैकी कोणत्या सरोवराची निर्मिती बघा उल्कापातामधून झालेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो उल्कापातामधून कोणत्या एका सरोवराची निर्मिती ही झालेली आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील लोणार सरोवराची निर्मिती ही उल्कापातामधून झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा माथेरान हे कोणत्या वस्तीचं उदाहरण आहे? बघा माथेरान हे खालीलपैकी कोणत्या एका वस्तीचं उदाहरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो माथेरान जे आहे डोंगरमाथा वस्तीचं ते उदाहरण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाऊस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी पडतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सर्वात जो पाऊस आहे आंबोली या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस हा पडत असतो. बघा पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक 12 पहा खालीलपैकी कोणती एक नदी आहे जी पश्चिम वाहिनी नदी नाही? बघा वैतरणा, तानसा, कोयना आणि शास्त्री यापैकी कोणती एक नदी आहे जी पश्चिम वाहिनी नदी नाही? तर कोयना ही नदी पश्चिम वाहिनी नदी नाही. बघा पुढचा प्रश्न बघा रेगूर बघा रेगूर ही मृदा खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये सर्वात जास्त प्रमाणावर आढळते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो रेगूर ही मृदा आहे खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळते? तर विद्यार्थी मित्रांनो जी रेगूर जी मृदा आहे दख्खनचा पठारी प्रदेश या भागामध्ये सर्वात जास्त रेगूर मृदा ही प्रामुख्याने आढळते. बघा पुढचा प्रश्न बघा महाराष्ट्रामध्ये नारळाच्या बागा बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा नारळाच्या बागा ज्या आहेत कोणत्या एका भागामध्ये सर्वात जास्त आढळतात नारळाच्या बागा? तर नारळाच्या ज्या बागा आहेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नारळाच्या बागा आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पहा महाराष्ट्र बघा महाराष्ट्र पठाराची निर्मिती बघा खालीलपैकी कशामुळे झालेली आहे? बघा महाराष्ट्र पठाराची निर्मिती विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे परीक्षेमध्ये वारंवार विचारलेला प्रश्न आहे. महाराष्ट्र पठाराची निर्मिती बघा भूषमूलक उद्रेक, भूषमूलक उद्रेकामुळे महाराष्ट्र पठाराची ही निर्मिती झालेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये आहे? बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणामध्ये आढळते? तर चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त खनिज संपत्ती आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या एका प्रादेशिक बघा कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात जास्त जैवविविधता प्रामुख्याने आढळते? खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशामध्ये सर्वात जास्त जैवविविधता आढळते? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा 1 राहील, पश्चिम घाटामध्ये सर्वात जास्त जैवविविधता आढळते. पुढचा प्रश्न बघा, भारतामध्ये पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर राज्य बघा खालीलपैकी कोणतं आहे? भारतामध्ये पवन ऊर्जेमध्ये कोणतं राज्य हे अग्रेसर राज्य आहे? तर पवन ऊर्जेमध्ये तामिळनाडू हे राज्य भारतामध्ये पवन ऊर्जेमध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 14 बापा, पशु प्राणी वनस्पती या सर्वांचे रक्षण करण्यासाठी संसदेने वन्यजीव संरक्षण हा कायदा कोणत्या वर्षी संमत केलेला कायदा आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे आणि खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा वनस्पती बघा वन्यजीव संरक्षण हा जो कायदा आहे कोणत्या वर्षी संमत झालेला कायदा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो कायदा आहे सन 1972 या वर्षी तो संमत झालेला कायदा आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न पहा विद्यार्थी मित्रांनो, भारतामधला सर्वात प्राचीन घडीचा पर्वत बघा कोणता पर्वत? भारतामधला सर्वात प्राचीन घडीचा पर्वत कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. भारतामधला सर्वात प्राचीन घडीचा पर्वत, तर आरवली हा जो पर्वत आहे भारतामधला प्राचीन आणि घडीचा पर्वत आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती एक संज्ञा आहे गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही? बघा खालीलपैकी कोणती एक संज्ञा आहे जी गाळाच्या जमिनीशी संबंधित नाही? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा खादर, भांगर, बाबर, रेगूर कोणती एक या ठिकाणी संबंधित नाही? तर रेगूर या ठिकाणी संबंधित नाही. बघा पुढचा प्रश्न बघा, गुजरात राज्यामधला गीर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? बघा गुजरात राज्यामधला गीर हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गुजरात राज्यामधलं गीर हे अभयारण्य सिंहांसाठी ते प्रसिद्ध आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? विद्यार्थी मित्रांनो, जमशेदपूर हे औद्योगिक शहर बघा सुवर्णरेखा या नदीच्या काठी आहे.
बघा पुढचा प्रश्न, भारतामध्ये चहा उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? भारतामध्ये चहाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य बघा कोणत्या प्रकारचं राज्य आहे? तर आसाम हे राज्य भारतामध्ये चहा उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताचा जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? तर रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताचा जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो. बघा पुढचा प्रश्न बघा, गंगा नदी बघा, गंगा ही नदी जी आहे मैदानी प्रदेशामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी प्रवेश करते? गंगा जी नदी आहे, गंगा नदी मैदानी प्रदेशामध्ये कोणत्या ठिकाणी प्रवेश करते? तर विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, ऋषिकेश जवळ गंगा ही नदी मैदानी प्रदेशामध्ये प्रवेश करते. हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे.